नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 5 आरोपींविरोधात गुन्हा दाखल, एकूण 1,77,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जंगल परिसरात कॅनलजवळ काही लोक जुगार खेळत असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 5 लोकांना रंगेहात पकडून त्यांच्या विरोधात दिघोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई दिनांक 11 जानेवारी रोजी दुपारी 5:15 वाजताच्या सुमारास दिघोरी मोठी पोलीस स्टेशन हद्दीतील दहेगाव जंगल परिसरात कॅनलजवळ दिघोरी मोठी पोलिसांनी केली. या कारवाईत रोख रकमेसह एकूण 1,77,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत मल्लेश रामकृष्ण बोरकर वय 48 वर्षे राहणार लाखांदूर, आकाश नरेंद्र टेंभुर्णे वय 25 वर्षे राहणार लाखांदूर, गोविंद सिंग हरनाम सिंग रामगडे वय 58 वर्षे राहणार झिरोबा, बलराम सिंग करतार सिंग बावरी वय 42 वर्षे राहणार झिरोबा, कमलेश आबालाल बनसोड वय 38 वर्षे राहणार सावंगी तालुका देसाईगंज या 5 आरोपींविरोधात दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे कलम 12 अ महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार दिघोरी मोठी पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस हवालदार विलास मातेरे, गोपाल कोसरे, पोलीस नाईक सुभाष शहारे, पोलीस शिपाई शेखर बनकर, सोवनाने सातके हे पोलीस वाहनाने जुगार व अवैध धंद्यांवर रेड करण्याकामी दहेगाव जंगल परिसरात पेट्रोलिंग करीत असताना दहेगाव जंगल परिसरात कॅनलजवळ काही लोक जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली. त्यावरून दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनात गस्तीवरील दिघोरी मोठी पोलिसांनी सापळा रचून घटनास्थळी धाड घातली असता जुगार खेळत असलेल्या 5 आरोपींना रंगेहात पकडून ताब्यात घेतले. दरम्यान ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता रोख रकमेसह एकूण 1,77,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान ताब्यात घेतलेल्या पाचही आरोपींविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार दिघोरी मोठी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी पोलीस करीत आहेत.